टीव्हीवर प्रदर्शित होणाऱ्या मालिका प्रेक्षकांच्या जीवनाचा भाग बनून जातात. मालिकेत पुढे काय होणार याची उत्सुकता चाहत्यांना लागलेली असते. काही मालिका सतत चर्चेत असतात. Zee Marathi वाहिनीवरील प्रदर्शित होणारी मालिका अप्पी आमची कलेक्टर विविध कारणामुळे सतत चर्चेत असते. तर आता Zee Marathi वाहिनीने या मालिकेचा एक प्रोमो सोशल मीडियावर शेअर केला आहे. Zee Marathi वाहिनीने इंस्टाग्रामच्या अधिकृत अकाउंटवर अप्पी आमची कलेक्टर या मालिकेचा एक प्रोमो शेअर केला आहे. यामध्ये अप्पी मनी माऊला धडा शिकवणार असं म्हणताना दिसत आहे. प्रोमोमध्ये दाखवल्याप्रमाणे अप्पी अर्जुनला विचारते की आपल्या घरी कोण आलंय माहितीये का? त्यावर अर्जुन तिला कोण आलंय असं विचारताना दिसत आहे. त्यावर अप्पी त्याला म्हणते मनी मावशी. त्याचवेळी गेट उघडून मनी मावशी आत येताना दिसत आहे. अप्पी अर्जुनला म्हणते मला तिला जन्माची अद्दल घडवायची आहे. मनी मावशीला धडा शिकवायला मलाच मनी मावशी व्हायला लागलं तरी चालेल. त्यानंतर अप्पी मनी मावशीला भरपूर काम देत असल्याचं पाहायला मिळत आहे. ती झोपलेली असताना तिला उठवून भांडी स्वच्छ करायला देते. या सगळ्यात रागाने मनी मावशी पायाने भांडी ढकलून देते. भांड्यांचा आवाज ऐकू येताच अप्पी घरातून काय झालं असं विचारते. त्यावर मनी मावशी काही नाही असं म्हणते. मनी मावशी घरात आल्याने घरात काय बदलणार? अपर्णा खरंच तिला धडा शिकवणार का? मनी मावशीला अद्दल घडवण्यासाठी अप्पी काय करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रोमो शेअर करताना Zee Marathi वाहिनीने अप्पी मनी मावशीला धडा शिकवणार असं कॅप्शन दिलं आहे. तर 28 ऑगस्टला या मालिकेचा 1 तासाचा विशेष भाग प्रदर्शित होणार आहे. तर आता मालिकेत काय घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर अप्पी आमची कलेक्टर या मालिकेविषयी तुमचं काय मत आहे हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.